नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण अतिशय पौष्टिक व खायला स्वादिष्ट कुरकुरीत लागणारे मुगाच्या डाळीचे लाडू बनवतोय. तर हे लाडू खूप झटपट तयार होतात, बनवायला फारसा वेळ लागत नाही आणि कोणालाही सहज बनवता येतील इतकी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग आता लगेच बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी भरून मुगाची डाळ घेतली आहे. वजनामध्ये ही 200 ग्रॅम आहे आणि रुमाल ओला करून घेतला आहे, तर या रुमालावर घालूया आणि ही डाळ स्वच्छ पुसून घ्यायची. असं पुसून घेतलं म्हणजे मग यावर काही पावडर वगैरे लावलेली असेल तर ती निघून जाते, किंवा तुम्ही धुवून सुद्धा घेऊ शकता, पण धुवून घेतली तर नीट सुकून घ्या. मी नेहमी अशीच ओल्या कपड्याने पुसून घेते, व्यवस्थित पुसल्या जाते. तर असं दाबून दाबून मी पुसून घेतली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि या डाळीला चांगलं कोरडं करून घ्यायचंय. डाळ आपली आता पूर्ण सुकली आहे, तर कढईमध्ये घालूया आणि या डाळीला मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. डाळ अशी आधी थोडीशी भाजून घेतली आणि नंतर पीठ तयार केलं म्हणजे लाडू खायला खमंग चवदार लागतात. ज्यांना बेसनाचं पीठ चालत नाही, बेसनाचे लाडू चालत नाहीत, ते हे मुगाचे लाडू बनवून खाऊ शकतात, कारण मुगाची डाळ ही पचायला हलकी असते. शिवाय हे लाडू झटपट तयार होतात. खूप साधी सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही सहज बनवता येतील. तर आता मंद गॅसवर मी याला जवळपास 5 ते 6 मिनिट भाजून घेतलंय. याचा रंग बदललेला आहे आणि छान भाजल्याचा खमंग सुगंध पण येतोय. तर एवढीच आपल्याला डाळ भाजायची आहे. आता काढून घेऊया. एका प्लेटमध्ये मी काढून घेतली आहे. याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, थोडंसं पसरून घ्यायचं म्हणजे पटकन ही थंड पण होते. आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून याला दळून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात जर तुम्ही हे लाडू करणार असाल तर गिरणीतून पीठ दळून आणलं तरी चालतं, पण आज आपण थोड्याशाच प्रमाणावर करतोय, त्यामुळे मी घरीच मिक्सरवर दळून घेतली आहे. तर फार याला बारीक केलेलं नाही, थोडीशी हाताला माझ्या खरखर लागतीये. आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा थोडंसं मी बारीक केलंय. अशाच पद्धतीने हे दळून घ्यायची म्हणजे लाडू खायला एकदम दाणेदार लागतात. आता कढईमध्ये मी 3 टेबलस्पून तूप घातलंय आणि आता काजू आणि बदाम घालायचेत. तर बदाम घालून थोडेसे मी परतून घेतले आणि लगेच काजू घातले आहेत. असे ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून घेतले तुपावर म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि मग खायला लाडू खमंग लागतात.
तुम्ही आणखी यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे इतर ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर आता हे परतून झालेले आहेत, थोडासा हलकासा तांबूस रंग आलेला आहे, तर काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये हे मुगाचं पीठ घालायचं आहे. तर या लाडूसाठी तूप खूप कमी लागतं, बेसनाच्या लाडूला भरपूर तूप लागतं, पण याला अगदी 3 ते 4 टेबलस्पून तूप पुरेसं आहे. मी सुरुवातीला जेवढं तूप घातलं होतं तेवढंच तूप पुरेसं आहे. आता मंद गॅसवर हे पीठसुद्धा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, म्हणजे अगदी छान भाजल्या जातं. आणि या असे तुम्हाला गाठी किंवा गोळे झाल्यासारखे वाटतील तर ते चमच्याने मोकळे करून घ्यायचे. चमच्याने सतत हलवायचं आहे. असं अधूनमधून या पिठाला पसरून घ्यायचं, म्हणजे पटकन भाजल्या जातं. तर आता पहिलेपेक्षा हे पीठ तुम्हाला मोकळं दिसत असेल, रंग पण बदललेला आहे आणि सुट्टं सुट्टं झालंय. तर जवळपास मी याला 7 ते 8 मिनिट मंद गॅसवर भाजून घेतलंय. छान भाजल्या गेलंय आणि सुटसुटीत झालेलं आहे. तर एवढंच भाजायचंय, काढून घेऊया. तर एका भांड्यात मी हे काढून घेतलंय. आता त्याच कढईमध्ये मी किसलेलं 1 वाटी सुकं खोबरं घातलं आहे. तर हे पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचंय. भाजून घेतलं म्हणजे याचा खमंगपणा आणखी वाढतो आणि कच्चेपणा कमी होतो. आणि लाडू मग थोडे जास्त दिवस जरी राहिले तर खोबऱ्याचा खोट असा वास येत नाही. तर जवळपास हे पण मी मंद गॅसवर 4 ते 5 मिनिट भाजून घेतलंय. याचा पण रंग बदललेला आहे, हलकासा तांबूस रंग आलाय. तर आता खोबरंसुद्धा आपण काढून घेऊया. आणि थोडंसं हे खोबरं थंड झालं की हाताने याचा असा चुरा करून घ्यायचा, दाबून दाबून करायचं. खोबरं घातल्यामुळे हे लाडू छान कुरकुरीत लागतात, एकदम दाणेदार तयार होतात आणि चवीला अप्रतिम असे लागतात. तर अशा पद्धतीने मी हे खोबरं बारीक करून घेतलंय. आता हे आपण या पिठामध्ये घालूया. गूळ घालायचा आहे. तर 1 वाटी मुगाच्या डाळीसाठी मी 1 वाटीच गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर गूळ घातल्यामुळे हे लाडू अधिक पौष्टिक होतात. तुम्ही पिठी साखरसुद्धा घालू शकता, पण गुळामुळे लाडूची पौष्टिकता वाढते आणि खायलाही छान लागतात. आता आपण जे तुपावर ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते थोडे घातलेत आणि थोडे मी नंतर घालणार आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि सगळं हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय, म्हणजे लाडू बांधायला आपल्याला सोपं जातं. मिक्सरमधून फिरून घेतल्यामुळे पीठ छान एकजीव होतं, म्हणजे गूळ, पीठ आणि खोबरं व्यवस्थित एकत्र होतं. तर 2 बॅचेसमध्ये मी हे पीठ मिक्सरमधून फिरून घेतलंय.
छान एकजीव झालेलं आहे. हाताने मी बांधून बघितलं तर लाडू व्यवस्थित बांधला जातोय. तर मी थोडेसे बाजूला ठेवलेले ड्रायफ्रूट्स घातले आहेत, म्हणजे वरून छान दिसतात. आणि अगदी 1 चमचाच तूप घातलंय. सगळं पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, चांगलं दाबून दाबून मिक्स करायचं. आणि आता हातावर हे मिश्रण घेऊन लाडू बांधून घेऊया. तर अगदी सहज लाडू बांधला जातोय, तुम्ही पाहू शकता. पीठ व्यवस्थित भाजल्या गेलं, गुळाचं प्रमाण योग्य असलं तर हे लाडू बांधायला अवघड जात नाहीत आणि करायला पण मी आधी सांगितल्याप्रमाणे खूपच सोपे आहेत. झटपट अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होतात. वरून मी बदाम आणि पिस्ता लावला आहे. तर चांगलं असं हाताने दाबायचं, म्हणजे याला चमक छान येते. गोल गोल फिरवून घ्यायचं. तर एकदम मस्त असा लाडू तयार झालाय. अशाच पद्धतीने आणखी एक आपण बांधून घेऊया. मिश्रण घ्यायचं, हातामध्ये घेऊन चांगलं दाबून घ्यायचं. शेवटी गोल गोल हातावर हा लाडू फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला चमक छान येते आणि दिसायला लाडू एकदम छान दिसतात, पाहूनच खावेसे वाटतात. तर दुसरा लाडू सुद्धा इथे बांधून झालेला आहे. अशाच पद्धतीने आता सगळे लाडू बांधून घेऊया. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केले तसे 12 लाडू तयार झाले आहेत. दिसायला एकदम भारी दिसतायत, खायला पण तेवढेच अप्रतिम असे लागतात. एक तोडून पाहूया. तर पाहिलं तुम्ही करायला हे लाडू किती सोपे आहेत, शिवाय मस्त दाणेदार तयार होतात आणि खोबरं घातल्यामुळे खायला पण खूप कुरकुरीत लागतात. 1.5 ते 2 महिने ठेवून तुम्ही हे लाडू खाऊ शकता. आणि आपण डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू किंवा इतर कुठलेही लाडू बनवतो त्यापेक्षा खूपच खमंग लागतात. तर जरूर बनवा, खा आणि मला कळवा कसे झाले ते. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.